आओ हम सब हाथ मिलाए, दिल से दिल तक राह बनाए, राह बनाए रे। आओ हम सब हाथ मिलाए, दिल से दिल तक राह बनाए, राह बनाए रे।
शांत सूर्य असतो त्यावेळी जर आपण थोडंसं डोळ्यांकडे काय होतं, आपल्या डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं, बरोबर? हे उभारल्यानंतर बघा, हे मी उभारलो, बॅलन्स केला दोन्ही पायांचा, सरळ उभारलो, पहिल्यांदा हात जोडले कोणाला? सूर्यदेवतेला. इथं आपलं मन स्थिर झालं. त्यानंतर हात मागे घेतला या पद्धतीने. आता शरीराची पुढची बाजू सगळी स्ट्रेच झाली, सगळ्यांना ताण मिळाला का नाही असं केल्यामुळं? त्यानंतर मग पुढे यायचं. पुढे येताना हे शरीर, हे अगोदर हे हिप पोर्शन आहे तो मागे घ्यायचा, इथून असं वाकायचं नाही. या पद्धतीनं, बरोबर? मग ह्या एरियाला सर्व ताण पडतो. इथं जे जास्त चरबी असेल कुणाच्या ती नष्ट होते. इथं रक्तपुरवठा चांगला होतो ह्या सर्व एरियात, बरोबर? स्ट्रेस मिळाल्यामुळं पोटावरची चरबी कमी होते किंवा पचन संस्था चांगली चालते. त्यानंतर हे हात पुढे टेकवायचे दोन्ही पंजाच्या बाजूला, पुढे नाही, हा पंजाच्या बाजूलाच टेकवायचे इकडे, ठीक. त्यानंतर मग इथे या पोझिशन मध्ये काय होईल बाळांनो, आपले इथं जे हार्ट आहे, हृदय आहे का नाही, आपलं काळीज आहे, मग हे काय करतं, रक्तपुरवठा करतं का नाही सगळ्यांना? मग असं गुरुत्वाकर्षण खाली खेचतं. मग हे अवयव काय आहेत, हार्टच्या वर आहेत, डोळे आहेत, चेहरा आहे, कान आहे, मेंदू आहे, बरोबर? मग हे यांना रक्तपुरवठा कमी होतो गुरुत्वाकर्षणामुळं. पण आता काय होतोय, रक्तपुरवठा चांगला होतो, म्हणून आपला मेंदू चांगला चालतो. मग आपण अभ्यासात चांगले अभ्यास चांगला होतो आपला, डोळे चांगले राहतात, कान चांगले राहतात आणि थायरॉइड ह्या ग्रंथी असतात ह्या चांगल्या राहतात. हे या पोझिशन मध्ये पण ह्या थायरॉइडला व्यायाम मिळतो, स्ट्रेचिंग मिळते. थायरॉइड ज्यांचं चांगला नसेल त्यांचे मग शरीराची वाढ चांगली होत नाही, खूप खाल्लं तरी लहानच राहतात आणि काही माणसं याच्या उलट होतात, थोडं खाल्लं तरी त्यांचं वजन वाढतं. तर ह्या ज्या ग्रंथी आहेत थायरॉइड, पॅराथायरॉइड, ह्यांचं आरोग्य चांगलं नसल्यामुळं, बरोबर? ठीक. त्यानंतर या पोझिशन मध्ये सांगायचं राहून गेलं, सांगतो की इथं शरीर असं स्ट्रेच होतं, त्यामुळे फुफ्फुसांची क्षमता वाढते. एखाद्या दाबलेल्या पिशवीत जास्त हवा भरली जाईल का? नाही. उघडलेल्या पिशवीत होईल का नाही? मग हे उघडलं जातं शरीर, ठीक. आणि मग इथे आतड्यांचा लूजपणा नाहीसा होतो.
पचन संस्था चांगली चालते. लोअर अबडोमिनल मसल या भागात पण रक्तपुरवठा चांगला चालतो. त्यानंतर आणि हे सर्व भाग आरोग्य संपन्न होतो. त्यानंतर कमरदुखी आणि पाठदुखी ची समस्या नाहीशी होते. ठीक. त्यानंतर पुढे इथे डोळे आरोग्य संपन्न होतात, कान आरोग्य संपन्न होतात, पूर्ण हा पाठीमागचा भाग ताणला जातो, बरोबर. आता डावा पाय मागे घ्यायचा, हा इकडे इकडे नाही, हा सरळच घ्यायचा मागे पाय आणि असा गुडघा टेकवायचा.
लक्ष देऊन बघा सगळे.
हा, परीक्षा विचारणार आहेत परीक्षेत तुम्हाला. हा, गुडघा टेकवायचा. हा पाय या दोन्ही हाताच्या मध्ये आला पाहिजे. हा पाय, उजवा पाय कुठे पाहिजे? दोन्ही हाताच्या मध्ये पाहिजे, बरोबर. त्यानंतर पाय घेऊन आता टाचा जमिनीवर, हे टाचा अशा नकोत, ह्या टाचा जमिनीवर टेकलेल्या पाहिजेत आणि डोकं दोन्ही हाताच्या मध्ये. आता त्यानंतर दोन्ही गुडघे टेकवायचे आणि हनुवटी जमिनीला, छाती जमिनीजवळ या पद्धतीने. त्यानंतर थोडे कोपर वाकलेले ठेवायचे, वर बघायचं थोडं, बरोबर, समजलं. त्यानंतर परत पाय जमिनीवर. आता परत डावा पाय पुढे घ्यायचा, तो कुठे घ्यायचा? दोन्ही हातांच्या मध्ये. आता अगोदर ते बाजू स्ट्रेच झाली, आता उजवी बाजू स्ट्रेच झाली, बरोबर. आणि मग ह्या बाजूला व्यायाम मिळतो, कमरदुखी बंद होते, ह्या पायाच्या मसल्स आहेत त्या आरोग्य संपन्न बनतात, पाय मजबूत बनतात. हा, हाताचे खांदे, हे ट्रायसेप बायसेप सगळे मजबूत बनतात. त्यानंतर मग मागचा पाय परत पुढे घ्यायचा या पद्धतीनं. हा, दोन्ही हाताच्या मध्ये दोन्ही पाय, ठीक. परत आणि परत. हे झाला एक सूर्यनमस्कार. आता एक घेतला, प्रश्वास केला, परत पाय मागे, श्वास घेतला, प्रश्वास केला म्हणजे श्वास सोडला. आता इथे श्वास सोडायचा नाही आणि घ्यायचा पण नाही. आता शरीर श्वास घ्यायचा, परत श्वास घ्यायचा म्हणजे आता घेतो नॉर्मल त्यापेक्षा जास्त घ्यायचा. हा, श्वास सोडला, परत श्वास घेतला, परत प्रश्वास, श्वास सोडला, परत श्वास घेतला, प्रश्वास केला.